बांधकाम कामगारांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. खूपच वाईट अशी अपडेट आहे बांधकाम कामगारांसाठी. सध्या जर तुम्हाला माहितीच आहे, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू आहे मागील 1.5 महिन्यापासून आणि आता ते येत्या 23 तारखेला आचारसंहिता संपणार आहे. आणि या आचारसंहितेच्या काळामध्ये जे आहे बांधकाम कामगारांची नवीन नोंदणी, त्याच्यानंतर रिन्युअल हे सगळं बंद करण्यात आलेलं होतं आणि 2 दिवसानंतर आता हे चालू होणार आहे. पण यामध्ये जी वाईट बातमी आहे कामगारांसाठी ती अशी की पूर्वी जे आहे बांधकाम कामगार जे आहे आपला जो 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँकेचं पासबुक, इतर जे डॉक्युमेंट्स घेऊन स्वतः नोंदणी करता येत होती. म्हणजे कामगार जे आपल्या मोबाईलवरून स्वतः नोंदणी करत होता, पण आता तसं करता येणार नाही. आता कामगारांना जे आहे आपलं 90 दिवसाचं काम केल्याचं प्रमाणपत्र जे असतं संबंधित ठेकेदार आणि ग्रामसेवकाकडून जे प्राप्त होतं त्यांची सही शिक्का असतो त्याच्यावर, ते 90 दिवसाचं प्रमाणपत्र घेऊन आता कामगाराला जे तालुक्याच्या ठिकाणी जे ऑफिस चालू झालेले आहे ते घेऊन तिथं तालुक्याच्या ठिकाणी जावं लागणार आहे आणि तिथं जाऊन त्यांना स्वतःची नोंद किंवा रिन्युअल करावं लागणार आहे. पूर्वी जे इथं मोबाईलने करता येत होतं, प्रत्येक कामगार जे आपापल्या हिशोबाने मोबाईलने नोंद करू शकत होता, तर या आता पुन्हा तसं करता येणार नाही. यामध्ये जे आहे कामगारांचं नुकसान होणार आहे, कारण कामगाराला ज्यावेळेस आपली नोंद करण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी जावं लागेल त्यावेळेस त्याचं एक दिवसाची जी मजुरी असते मजुरी बुडणार आहे, पुन्हा जाण्या येण्याचा खर्चसुद्धा लागणारच आहे. त्याच्यामुळेच मी म्हटलं कामगारांसाठी अत्यंत वाईट बातमी आहे. पूर्वी जसं मोबाईलने नोंद करता येत होती, रिन्युअल करता येत होतं, त्याचा काहीच करता येणार नाही. फक्त आता आपण जे आहे मोबाईलद्वारे जे आपलं जे खातं आहे किंवा जी नोंद आहे ती नोंद फक्त आपण तपासू शकतो. त्यामध्ये ती ॲक्टिव्ह आहे का डिॲक्टिव्ह आहे हे सगळं फक्त तपासू शकतो. बाकी आपण त्याच्यामध्ये काही बदल करता येत नाही किंवा आपल्याला नवीन नोंद करता येत नाही. जसं की मी आज तुम्हाला सांगितलं, कामगारांसाठी ही जी एक अत्यंत वाईट बातमी आहे. तुम्हाला हे जे नवीन बदल करण्यात आलेले आहे कामगार योजनेमध्ये, त्या योजनेविषयी किंवा त्या बदलविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असे नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील.